नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इडली, डोसा, आप्पे, मेदुवडा यासोबत खाल्ली जाणारी ओल्या नारळाची चटणी. इथे आपण ओल्या नारळाचा काळा भाग काढून नारळ किसून घेतला आहे. एक वाटी भरून इथे मी ओल्या नारळाचा किस घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला नारळाचा किस घालायचा आहे. तुम्ही नारळाचे तुकडे करूनही घेऊ शकतात. दोन चमचे भाजक्या डाळ्या घेतल्या आहेत. सात ते आठ कढीपत्त्याची पानं, थोडं आलं घेतलं आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. कोथिंबीर घ्यायची आहे. पाणी घालून आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार, तुमच्या तिखटपणानुसार घेऊ शकता. इथे आपली अगदी झटपट अशी ओल्या नारळाची चटणी तयार आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यामध्ये घालू शकता. तयार झालेली चटणी आता आपण एका भांड्यामध्ये घेऊयात. या चटणीला आता आपल्याला छानसा तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये आपण अर्धा चमचा तेल घेतलं आहे. कमीत कमी तेलाचा तडका आपल्याला ह्या चटणीला घालायचा आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये थोडी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा उडीद डाळ घातली आहे. उडीद डाळ ही आपल्याला थोडी सोनेरी होऊ द्यायची आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचं आहे. दोन सुक्या लाल मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. सुक्या मिरचीचा मस्त असा तडका ह्या चटणीला आपल्याला द्यायचा आहे, त्यामुळे चटणीच्या चवीत अजूनच वाढ होते. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. आता हा तडका आपल्याला नारळाच्या चटणीवर घालायचा आहे. अगदी झटपट आणि चविष्ट ही चटणी तयार होते. ही ओल्या नारळाची चटणी आपण इडली, डोसा, मेदुवडा, आप्पे यासोबत तर खाऊ शकतो. शिवाय ताटामध्ये साईड डिश म्हणूनही ही नारळाची चटणी आपल्याला वाढता येते. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला हाईप करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.